अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर काल एक बातमी पाहिली आणि मनाला अगदी दुःख झालं. ती बातमी अशी होती की 20 वर्षापूर्वीचा जुना श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ, जो की घोडबंदर रोडवरील ठाण्यामध्ये आहे, त्यावर ठाणे महानगरपालिकेने कारवाई केली. प्रथमतः या गोष्टीचा आपण सर्व स्वामी भक्तांनी निषेध केला पाहिजे आणि वैयक्तिक मी सुद्धा एक स्वामी भक्त म्हणून या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. तर हे प्रकरण काय आहे हेच आपण आज सविस्तर जाणून घेऊया. तर हे प्रकरण असं आहे, ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील घोडबंदर रोडवरील आनंदनगर या ठिकाणी असलेलं श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ, जो की 20 वर्षापासून आहे, तर त्यावर ठाणे महानगरपालिकेने कारवाई केली. का केली? तर त्यांना त्या मठाच्या जागेवर एक गार्डन उभा करायचा आहे. पण गार्डन उभा करून काय करायचं आहे? तिथे प्रेमी युगल येऊन बसण्यासाठी करायचं आहे का? ह्या मठामध्ये हजारो भाविक श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेसाठी येतात, आरतीसाठी येतात. त्यांना लांब करून यांना गार्डन उभा करायचा आहे. म्हणजे किती तो पैशाचा माज, सत्तेचा माज की निधी हडपण्याचा प्रयत्न केला जातोय. मित्रांनो, यासाठी सोमवारी सर्व स्वामी भक्तांनी मिळून महानगरपालिकेला की ही कारवाई थांबवावी यासाठी पत्र देखील दिलं आहे. तर या मागणीला यश यावे एवढीच एक स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. या मठामध्ये हजारो भाविक आपले दुःख घेऊन स्वामींचरणी अर्पण करतात. स्वामी त्या दुःखातून त्यांना चांगला मार्ग दाखवतात, चांगलं मार्गावर लावतात. हजारो भक्त सेवा करण्यासाठी येतात. बाहेरून निगेटिव्ह विचार मनामध्ये आलेले असतात, ते मंदिरात येऊन पॉझिटिव्ह विचार घेऊन जात असतात. पण याच्याकडे यांचं लक्ष नाही, यांना फक्त तिथे गार्डन उभा करायचं आहे. पण सर्व स्वामी भक्तांची एक महानगरपालिकेला विनंती आहे की ही कारवाई थांबण्यात यावी आणि जो स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे तो तसाच राहावा. म्हणजे या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज ते ब्रह्मांड नायक या जगाचा कारभार चालवतात. आज त्यांच्याच मठावर म्हणजे ज्या हजारो घर दुःखातून मुक्त करतात, आज त्यांच्याच घराला असं म्हणता येईल, त्यांच्याच मठाला ही कारवाई करून ते हटवण्याचा प्रयत्न केला जातोय. तर ही कारवाई कदापि एक स्वामी भक्त कधी सहन करणार नाही. आणि स्वामी सगळं पाहतायत. तुमच्या सत्तेसाठी पैशापोटी देवाला तरी सोडा. आणि जर ही कारवाई थांबली नाही तर स्वामी याच्यामधनं कोणाला सुट्टी देणार नाही, एवढं मात्र यांनी सुद्धा लक्षात ठेवावं. तर त्या महानगरपालिकेला प्रशासनाला विनंती आहे की कृपया ही कारवाई थांबवावी आणि जो स्वामी महाराजांचा मठ आहे तो तिथेच तसाच राहावा.
आणि याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते श्री अविनाश जाधव यांनी या मागणीला विरोध केला आहे. तर प्रथमतः अविनाश जाधव साहेब यांचे मनापासून आम्ही सर्व स्वामी भक्त आभारी आहोत. तिथल्या स्थानिक आमदाराला या मठाच्या जागेवर गार्डन उभा करायचा आहे, पण जेवढे लोक त्या गार्डनमध्ये येणार नाहीत तेवढे आज त्या स्वामी महाराजांच्या श्रद्धेपोटी मंदिरात येत आहेत. आणि जर सरकारने ही कारवाई थांबवली नाही तर गाठ स्वामी समर्थांसोबत आहे. स्वामी समर्थ महाराज कधीच माफ करणार नाहीत, एवढं मात्र यांनी सर्वांनी लक्षात ठेवा. आणि स्वामींच्या नादी देखील यांनी लागू नये. तर एवढी सरकारला विनंती आहे. सर्व स्वामी भक्त अतिशय संतप्त झालेले आहेत ही बातमी ऐकून. तर सर्वांनीच या महानगरपालिकेचा निषेध नोंदवावा, विरोध करावा आणि आपला स्वामींचा मठ आहे तसाच पुन्हा राहावा एवढीच एक स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांनी असा विरोध निषेध नोंदवावा. श्री स्वामी समर्थ.